की छत्रपती शिवराज्यां शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. आणि त्यांना वाटत असेल गाडी गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो की छत्रपती शिवराज्यां शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. आणि त्यांना वाटत असेल गाडी गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो.
दोन दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी एक विधान केलं, ते म्हणजे कोल्हापूरचे संभाजी छत्रपती यांचं रक्त छत्रपती शिवरायांचं रक्त असूच शकत नाही. का तर विशाळगडावर जे हिरव्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, मुसलमानांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये तमाम शिवप्रेमी शिवभक्त विशाळगडावर एकत्र आले. त्यांच्यासोबत संभाजी छत्रपती हे सुद्धा होते. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झाली. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूरमध्ये काही समाजकंटकांनी, पुन्हा एकदा ऐका, काही समाजकंटकांनी हैदोस घातला, मात्र त्याचं खापर फोडण्यात आलं ते शिवभक्तांवर आणि शिवप्रेमींवर. संभाजी छत्रपती यांच्यासह पाचशेच्या वर शिवभक्त शिवप्रेमींवर गुन्हा दाखल झाला. मात्र या गोष्टीचं भांडवल करत जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की संभाजी छत्रपती यांनी दंगल घडवून आणलेली आहे आणि जो माणूस दंगल घडवून आणण्याचे विचार समाजामध्ये पेरतो त्याच्या रक्तामध्ये छत्रपती शिवरायांचं रक्त असूच शकत नाहीत. जितेंद्र आव्हाड यांनी हे बोलल्यानंतर संभाजी छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला केला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली, नासधूस केली. मात्र या हल्ल्यातून जितेंद्र आव्हाड बचावले. बचावल्यानंतर पत्रकारांना मुलाखत देत असताना जितेंद्र आव्हाड पुन्हा बेशरमपणे असं बोललेले आहेत की संभाजी छत्रपती यांच्या रक्तामध्ये खरंच छत्रपतींचं रक्त नाही आणि यापुढे मी त्यांना संभाजी छत्रपती म्हणणार नाही, मी त्यांना छत्रपतींचा वंशज समजणार नाही. जितेंद्र आव्हाड, तुमच्या या वक्तव्याला महाराष्ट्र अजिबातच किंमत देत नाही, कारण अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की संभाजी छत्रपती यांचं रक्त हे छत्रपतींचंच आहे. तुम्ही जे बोलता ना की संभाजी छत्रपती यांच्या रक्ताची एकदा तपासणी करायला हवी, अहो तुमच्या रक्ताची तपासणी न करता सुद्धा गल्लीतलं चड्डी घालून फिरणारं पोरगं सुद्धा सांगेल की तुमचं रक्त हे शंभर टक्के हिरवं आहे आणि ते अफजल खान प्रणीत आहे. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड हा माणूस या आयुष्यामध्ये कधी सुधरेल असं अजिबातच वाटत नाही. हा माणूस अत्यंत बेताल आहे, बेमुरवतखोर आहे, हेखेखोर आहे, अहंकारी आहे. तितकेच हे माजोरडे सुद्धा आहेत आणि यांचा माजोरडेपणा अनंत करमुसे यांना जी मारहाण झाली त्यातून दिसून आलेला आहे. अनेक जण आम्हाला देखील सल्ले देतात कमेंटमध्ये की इतकं स्पष्ट बोलत जाऊ नका हो. केतकी चितळेने एक पोस्ट केली होती आणि तिला महिनाभर तुरुंगामध्ये राहावं लागलं होतं. अनंत करमुसेला बंगल्यावर नेऊन मारहाण करण्यात आली होती, तेव्हा कृपया काळजी घ्या अशा कमेंट्स आमच्या काही व्हिडिओजमध्ये आमचे काही काळजीवाहू प्रेक्षक, आमच्या माता भगिनी बंधू आम्हाला देतात. तुम्ही आमची जी काळजी करता त्याचा आम्ही नेहमीच आदर करतो. तुमच्या या कमेंट्स वाचल्यानंतर असं वाटतं की आपली माणसं आपल्या आजूबाजूला आहेत आणि जोपर्यंत ही आपली माणसं आजूबाजूला आहेत तोपर्यंत आपल्यासोबत असं काही घडणार नाही. मित्रांनो, जनजागृतीचं काम करायचं असेल तर थोडी जोखीम तर उचलावीच लागणार, जी आम्ही उचललेली आहे. फक्त आता आम्ही ही जी जोखीम उचललेली आहे ना ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुम्ही घ्या. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून शरद पवार गटाचे सगळे नेते आणि कार्यकर्ते सक्रिय झालेले आहेत. मुस्लिम वोट बँक एनकॅश करण्यासाठी या सर्वांचे सर्वतोपरी खटाटोप सुरू झालेले आहेत. मागे एकदा हेच पुरोगामी विचारांचा ढोल बडवणारे आपल्या राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यावर तुटून पडलेले होते. मात्र आता तर उघड उघड जितेंद्र आव्हाड संभाजी छत्रपती यांच्या रक्ताची तपासणी करा असं आव्हान देत आहेत, आवाहन करत आहेत. तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी हे पुरोगामित्वाचे ढोल बडवणारे समोर येणार आहेत का? तर अजिबातच नाही, कारण हे सगळेजण सोयीचं राजकारण करतात. जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की संभाजी छत्रपती यांनी छत्रपती शाहू यांच्या विचारांशी गद्दारी केलेली आहे. अहो, तुम्ही तर maharashtra धर्माशीच गद्दारी केली आहे, त्याचं काय? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता तुम्हाला जितेंद्र आव्हाड ऐवजी जितुद्दीन आव्हाड असं बोलवलं जातंय होत, त्याचा तरी थोडा विचार करा ना. जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की माझ्यावर जो हल्ला झालेला आहे तो भ्याड हल्ला आहे. भ्याड हल्ला कसा काय असू शकतो? लपाछपी तर तुम्ही करत होते, त्या लोकांनी तर सरळ सरळ तुमची गाडी फोडलेली आहे. हा भ्याड हल्ला कसा काय असू शकतो? भ्याड हल्ला तो होता जो तुम्ही अनंत करमुसेवर केलेला होता, बरोबर आहे ना मित्रांनो?
जितेंद्र आव्हाड पुढे असं म्हणतात की मी शांत बसणार नाही, मी बोलतच राहणार. बोला ना, कोणी अडवलंय तुम्हाला? बोलत राहा. तुमचं बोलणं आता कुणी गांभीर्यानं घेत नाहीये हेही तितकंच स्पष्ट आहे. हातामध्ये सत्ता आली की तुम्ही कसे बेताल आणि बेभान वागता हे अख्ख्या महाराष्ट्रानेच काय अख्ख्या जगाने देखील बघितलेलं आहे. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. परंतु काही जण ह्याला अपवाद आहेत. काही जणांची खोड मेल्यावर सुद्धा जात नाही, त्याच्यामुळे दुसरा जन्म मिळाल्यावर सुद्धा ते लोक आदल्या जन्माप्रमाणेच बेभान, बेताल आणि माजलेल्यासारखे वागतात. व्हिडिओ संपवताना फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, हे जितेंद्र आव्हाड शरद पवार यांचे मानसपुत्र आहेत असं हे जितेंद्र आव्हाड स्वतःच सांगतात, स्वतःच बोलतात की शरद पवारांचा मी मानसपुत्र आहे, शरद पवार माझे बाप आहेत. बापाने मुलावर संस्कार करायचे असतात. आता जितेंद्र आव्हाड ज्याप्रमाणे वागतात त्यानुसार त्यांच्या बापाने म्हणजेच शरद पवार यांनी त्यांच्यावर संस्कार केलेले नाहीत हे उघड उघड दिसून येतं. यावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजून जर Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि महाप्रपंचप्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं जे काम हातात घेतलेलं आहे ना ते या महाराष्ट्रातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पण ते तुमच्या सहकार्याशिवाय, आशीर्वादाशिवाय आणि पाठिंब्याशिवाय शक्य नाहीये. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करायला सुरुवात सुद्धा करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलवर आम्ही थोडी सौम्य भाषा वापरतो, मात्र bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलवर आम्ही इतकी सौम्य भाषा अजिबातच वापरत नाही. त्यामुळे एकदा bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमीच उतावळा असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.